हॅलो गाईज, तर आज आहे पितृपक्ष म्हणजे पितृ अमावस्या. तर आमच्याकडे कसं आहे, जे आपल्याला सोडून गेलेले असतात म्हणजे आपले आजी आजोबा, आता आमचे वडील पण आम्हाला चार पाच वर्ष झालेले आहेत सोडून गेलेले आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही पितृ अमावस्या करतो म्हणजे पित्र करतो. तर त्याच्यासाठी आम्ही नैवेद्य देण्यासाठी गावातल्या घरी आलेलो आहोत. तर तुम्हाला माहीतच आहे, आता आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, म्हणजे मम्मी माझी फ्लॅटमध्ये राहते, पण पित्र नैवेद्य देण्यासाठी आम्ही आमच्या गावातल्या घरीच आलेलो आहोत. आणि आता तुम्हाला माहीतच असेल, आता मी सांगितलंच का पाच वर्ष झाले आमचे पप्पा आम्हाला सोडून गेलेले आहेत. तर खास करून आम्ही त्यांच्यासाठी नैवेद्य देण्यासाठी येतो, कारण माझे पप्पा पहिला माझे आजी आजोबांसाठी नैवेद्य द्यायचेच, आता आम्ही आमच्या पप्पांसाठी देण्यासाठी येतो. तर आम्ही अशा चौघी बहिणी आलेलो आहोत, आमची मुलं आहेत. तर असं आम्ही नैवेद्य आता काय काय दिलेलं आहे, कारण आपले जे पूर्वज, माझे वडील म्हणजे काही आपले पूर्वज आमच्याकडे जास्त नॉनव्हेज बनवतात आणि गोड पण बनवतात, नॉनव्हेज पण बनवतात. जे आपले पूर्वज खातात ते सगळं नैवेद्य केलेलं असतं. बघू शकता इथे असं अशा प्रकारे. आणि जर आपली माणसं असली तर त्यांच्यासाठी दारूसुद्धा सोडली जाते.
बाबाला ना बघ तुझं पाणी टाक जरा थोडं.
ही बघ, आमच्याकडे एकदम पारंपरिक पद्धतीचं नैवेद्य केलं जातं, कारण जे आजी आजोबांपूर्वीचे जे आपले लोक खायची नॉनव्हेज वगैरे त्या पद्धतीचं केलं जातं.
धावलाय.
तर चला फ्रेंड्स, व्हिडिओ कंटिन्यू करते आता.
ते ना पाणी पाणी ठेव ना.
एक व्हिडिओ बनवलेला बघितलं का तुझ्यासाठी खास?
बघ तो ठेव ना.
दहा दिवसा दिवसातून दहा दिवस दहा दहा फेऱ्या होत असतील आमच्या
वर्कआउट आमचा कसा होतो सुनांचा.
कुठं
ह्या पाण्यात.
काव काव काव.
बाबा
मम्मी अशी ओरडली ना, अशी पाठी बाहेर आहे.
तो पप्पा असंच करत.
पाय पाय आहे.
होय. शी शी.
बायला किती सगळ्यांना.
काय का पाणी?
तर बघू शकता फ्रेंड्स, अशा प्रकारे नैवेद्य ठेवलं जातं. आणि कावळा कधी शिवतो ते आता बघूया फ्रेंड्स.
आम्ही आलो पितृपक्ष आज आमचा.